तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
पदवीधर मतदारसंघाचे मतदान सुरू होऊन आता सहा वाजेपर्यंत संपेल. आता सव्वा चार वाजले, चार वाजेपर्यंत आमचं सुमारे साडेआठशे मतदान झालं आहे. म्हणजे जवळपास ऐंशी टक्क्याच्या वर मतदान होईल, पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान होईल असा अंदाज आहे. आणि चांगला उत्साह आहे आणि कार्यकर्ते ठरलेल्या वेळेत ठरलेले काम जबाबदारीने काम करतायत आणि शंभर टक्के यावेळी झालेल्या मतदानात ऐंशी टक्क्याच्या वर निरंजन डावखरेंना मतदान होईल. वरून जी यंत्रणा प्रदेशावरून यंत्रणा लावलेली होती त्याच्यामध्ये नारायणराव राणे असतील, नितेश राणे असतील आणि आमचे पालकमंत्री आपले रवींद्र चव्हाण आहे, सातत्याने पाठपुरावा करून त्यांनी ही सगळी यंत्रणा निदान आमच्या तालुक्यात तरी अतिशय उत्तम प्रकारे, म्हणजे कणकवली विधानसभेत सुद्धा ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये मतदान झालं आणि लीड मिळालं, सगळ्यात जास्त लीड कणकवली विधानसभा मतदारसंघात लोकसभेत मिळालेलं होतं. त्याच पद्धतीने यावेळी सुद्धा पर्सेंटेज वाईज कणकवली विधानसभा मतदारसंघात लीड मिळेल आणि निरंजन डावखरे पहिल्या फेरीतच प्रचंड मताने विजयी होतील ह्याचं निश्चिती आहे.
बाकी एकंदरच कार्यकर्त्यांचं म्हणजे कसं काय, म्हणजे नियोजन म्हणजे काय?
कार्यकर्त्यांचं नियोजन म्हणजे हा अचानक निवडणूक लागली आणि गेले यादी घेऊन आणि फिरले अशी निवडणूक नाही. ह्या निवडणुकीची तयारी चार महिने चालू असते. त्याची पदवीधरांची नोंदणी करावी लागते, ती नोंदणी केलेल्या पदवीधरांशी संपर्क ठेवायला लागतो आणि हे सगळं करत असताना त्या पदवीधरांना मतदानापर्यंत आणणं हे सगळी यंत्रणा त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी राबवलेली होती. आम्ही नावं वाटून घेतली होती, सगळ्या जबाबदार कार्यकर्त्यांनी नावं वाटून घेतली होती, तालुका प्रमुख सगळे. आणि ह्यामुळे सगळ्यांना त्या बाहेरच्या भागातून येणारे कार्यकर्ते आणि इथे असलेले मुंबईतसुद्धा काही बाहेरून आलेले कार्यकर्ते त्या सगळ्यांच्या ह्यांनी मतदान झालं आहे आणि सांगितलं त्यामुळे हा सगळा ऐंशी टक्के ते नव्वद टक्के ह्या दरम्यान आमचं वोटिंग होईल हा माझा अंदाज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.